नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
आत्मनिर्भर वस्ती स्तर संघ महिला बचत गटाच्या वतीने दांडिया उत्सवाचे भव्य कार्यक्रम रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी मोठी उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे सर्व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलाने व देवीच्या आरतीने करण्यात आली. त्यानंतर आत्मनिर्भर बचत गटाचे अध्यक्ष सौ सुनीता नंदू दळवी यांनी सर्व महिलांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेचे शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी सर यांनी महिलांना नगरपालिकेमार्फत होणाऱ्या दांडिया महोत्सव कार्यक्रमाबद्दल माहिती दिली आणि कार्यक्रमाला येण्यास सर्व महिलांना आमंत्रित केले. त्यानंतर रंगतदार दांडियाला सुरुवात झाली. पारंपरिक पोशाखातील महिलांनी गरबाच्या तालावर दांडिया खेळून संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. त्याचबरोबर या कार्यक्रमात एकूण 200 महिलांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सोलापूर महानगरपालिकेचे शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी सर, नगरसेविका सौ सुनीताताई रोटे मॅडम, डायमंड डेव्हलपरचे श्रुतिका शहापुरे व समुदाय संघटक सत्यजित वडावराव सर, बचत गटाचे अध्यक्ष मीना खंडागळे, भाग्यश्री भोसले, अलका ताटे, इंदुमती भोसले इत्यादी इतर असंख्य महिलांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता दळवी यांनी केले व उपस्थितींचे आभार मीना खंडागळे यांनी मांडले.